रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील चंद्रनगर विठ्ठलवाडी या शांत गावात सध्या एक मोठा वाद उफाळून आला आहे. गावातील चार कुटुंबांनी स्वतःला सामाजिक बहिष्कार म्हणजेच वाळीत टाकल्याचा गंभीर आरोप केला आहे. गावातील एक साधा कौटुंबिक वाद आता पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला आहे आणि गावात प्रचंड तणाव निर्माण झाला आहे. पीडित कुटुंबियांचे म्हणणे नेमके काय आहे, पाहूया.
माझ्या मुलगीकडे लग्न, माझ्याकडे लग्न होता, पण तिथे वाडीसुद्धा कोण आलेली नाही, गावातली माझी नातेवाईकसुद्धा कोण आलेली नाही, वाडीची भांडी भेटत भेटलेली नाही आम्हाला जेवणासाठी. ती भांडी ही वाडीची आहेत, पण पोलीस स्टेशनला एखादा वाडीतला माणूस सांगतोय की गाव सांगेल आम्हाला वाडीची भांडी द्यायला, तेव्हा आम्ही तुम्हाला देऊ. आज तीन वर्ष आली, आमच्याकडे पालखी नाही, आमच्या अंगणातून पालखी जाते आणि आम्ही त्याच्याकडे बघतोय. ही पालखी येते म्हणजे आम्ही पण त्या देवीची वर्गणी भरतोय, गावाची सभासद वर्गणी भरतोय, देवीच्या मंदिराला आम्ही देणगी दिलेली आहे, दोन अडीच काय तीन लाख प्रत्येक सभासदावर बसलेली, आणि आज ती पालखी येत नाही. ही सगळी वारंवार आम्ही तक्रारी पोलीस स्टेशनला केलेली आहे.
गावात अशी बरी- बरीच घरं आहेत जिथे पालखी जात नाही. जो आमच्याबरोबर सह सभासद असेल किंवा आमच्याबरोबर सहकार्य करेल त्यांच्या घरी आम्ही पालखी नेतो. आता आम्ही त्याला सांगितलं होतं मागच्या वेळेला की तू गावाच्या पालखीवर ये, गावाची मिटिंग बसव, आमच्याबरोबर ये, तो असल्यावर आम्ही पालखी नेणार ना. आम्ही त्याच्याकडे पालखी न्यायला आम्ही सांगितलं होतं, आम्ही काय तुमचे नोकर नाही. पालखी आम्ही नऊ दिवस मोडून आमचे आम्ही गाव पालखीवर देवावर फिरतो. त्यातला त्या चार घरांपैकी एकही माणूस आमच्याकडे येत नाही.
आता या वादाची सत्यता तपासण्याचं मोठं आव्हान पोलीस प्रशासनासमोर आहे. Bureau report, Dapoli.